नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की महाराष्ट्रामध्ये पाऊस केव्हा पडणार आहे. आता जुलै महिना सुरू आहे मित्रांनो, तर जुलै महिन्यामध्ये कोणकोणत्या तारखेला महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे व कोणकोणत्या ठिकाणी पडणार आहे याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शेतकरी असो, व्यापारी असो, दारिद्र्यग्रस्त व्यक्ती असो किंवा मग विद्यार्थी असो, शेतकरी असो, सर्वसामान्य व्यक्ती असो, शासकीय पदावर असो, सर्वांसाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. सर्वांसाठी आपण सरकारी योजनांवरती व्हिडिओ बनवत असतो. तरी सर्वांनी व्हिडिओला सबस्क्राईब करावं, चॅनलला सबस्क्राईब करून घंटी ऑन करून टाका आणि त्याचबरोबर आपलं चॅनल इकडं ओपन करा आणि इतर व्हिडिओ मी टाकलेले आहेत ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, सध्या जुलै महिना सुरू आहे, तर येत्या 10 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिशय साधारण वातावरण राहील. कुठल्याही प्रकारचा पाऊस या ठिकाणी पडणार नाही, पण बदली आणि थोडीशी फुरफुरी आणि फवारा टाईप पाऊस या ठिकाणी पडेल. परंतु मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि काय काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवा. या 10 दिवसाच्या नंतर जे 10 जुलै महिन्यातले 10 दिवस आहे त्याच्यानंतर महाराष्ट्रात पावसाला जोरात सुरुवात होणार आहे. तर सर्वांनी त्या दृष्टिकोनातून आपल्या शेतीचे कामकाज करावे, नियोजन करा आपल्या ग्राउंडचं किंवा शेतीचं, त्याचबरोबर अभ्यासाचं, आपल्या नोकरीचं, शेतीची पेरणी, शेतीची पाहणी, या सर्व गोष्टी सर्वांनी आपापल्या नियोजनाप्रमाणे कराव्या. आणि हा मी तुम्हाला जे सांगत आहे महाराष्ट्राचं हवामान, हे संपूर्ण महाराष्ट्रातील जे जिल्हे आहे, जसे की संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, या संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा व्हिडिओ आहे. म्हणजे मी या पावसाची गोष्ट करत आहे, संपूर्ण महाराष्ट्रासाठी करत आहे. तर येत्या 10 दिवसांमध्ये कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी पाऊस या ठिकाणी पडणार नाही, फक्त बदली आणि या ठिकाणी फवाराप्रमाणे कमी प्रमाणात पाऊस पडेल. परंतु 10 तारखेनंतर महाराष्ट्रात परत एक वेळा मान्सून आगमन करत आहे आणि अतिशय मुसळधार पाऊस या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात पडेल. तरी सर्वांनी आपली काळजी घ्या मित्रांनो. आणि कुठली अडचण जर असेल, तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही कमेंट करून प्रश्न विचारू शकता.
चला तर परत एक वेळा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा, अन्यथा तुम्हाला कुठलीही सरकारी योजना किंवा कुठलीही नवीन अपडेट्स माहिती पडणार नाही. म्हणून सर्वांनी सबस्क्राईब केलंच पाहिजे आणि घंटीसुद्धा ऑन करा आणि एक वेळा चॅनल ओपन करा आणि आपले शॉर्ट्स टाकलेले आहेत ते बघा. जे लाईव्ह सेशन्स आहेत, जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज एक वेळा तरी बघा, अन्यथा खूप सारी माहिती तुमच्यापासून वंचित राहील. असो, तर कुठून व्हिडिओ बघत नक्की कळवा. तुमचा जास्त वेळ नाही घेता माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.